नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज संध्याकाळी खूप मोठ्या प्रकारचा पाऊस सोलापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये न- दिसून येत आहे. सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग, सोलापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये आज सायंकाळी पाऊस हा रात्रपाळी करणार आहे. तसेच कर्नाटकचा भाग विजापूर, बेळगाव, खानापूर तसेच अथणी, गोकाक या भागामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रकारचा पाऊस दिसून येत आहे. सांगली जिल्ह्यातील जत, कवठेमहांकाळ तसेच मान, विटा, फलटण, वेळापूर, बार्शी, सांगोला, मंगळवेढा, करमाळा, सोलापूर शहर, लातूर, धाराशिव, बीड, नाशिकचा काही भाग असेल. तसेच आज मुंबई, पालघर, पुणे या भागातसुद्धा खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आपल्याला दिसून येईल. तसेच कोकण, रत्नागिरीमध्ये सुद्धा आज खूप मोठ्या प्रकारचा पाऊस आपल्याला दिसून येऊ शकतो. कोकणामध्ये सध्या संततधार सुरू आहेच. सायंकाळी याचा जोर वाढताना आपल्याला दिसून येईल. तसेच विदर्भाच्या पूर्व भागात सुद्धा आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा आज पाऊस आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपात दिसून येऊ शकतो. मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दिसून येईल. आज खूप मोठ्या प्रकारचा पाऊस, संततधार पाऊस हा पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात आपल्याला दिसून येईल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.